सांगतो आणि पुढे चालतो. भगवंत मोठे व्हायला लागले, गोपिकांसोबत लीला करायला लागले. लीला ते म्हणलं की भगवंतानं दया दुधाचे काय फोडले? माठ फोडले. माहिती आहे सर्वांना. चक्रपाणी म्हणजे रांगोळीवर लघवी केली, माहिती आहे तुम्हाला सर्वांना. लहान मुलं जे खोड्या करतात ते ते भगवंतानं केलं. कोणाला घेऊन? सोबत संगतीला. ते भजनही आहे, लहान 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 मुले घेऊन खोड्या करी खोड्या
करी खोड्या करी खोड्या करी खोड्या करी खोड्या करी खोड्या करी खोड्या करी मोहन.
असंख्य प्रकारच्या मोहनांना खोड्या केल्या. आणि मोहनानं खोड्या करत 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 इथपर्यंत खोडी आली की आईनं वनामध्ये पाठवलं. आडव साहेब, आता वनामध्ये पाठवलं, पण काहीतरी कार्य घेऊन घेण्याच्या हेतूने. काय करत होते भगवंत वनामध्ये जाऊन? धेनू म्हणजे काय, गाईला चारत होते. बघा, भगवंत गाईला चारत, याचा अर्थ असा होतो, गाईला जो चारतो, गाईच्या मध्ये तेहतीस प्रकारचे देव वास करतात. जो तेहतीस प्रकारच्या देवांना चारतो, चालवतो, तो देवाधिदेव योगेश्वर भगवान श्रीकृष्ण आहे. एक दुसरं, भगवंतानं असंख्य प्रकारच्या लीला केल्या. झाड आहे यमुनेच्या काठावर, गोपिका आंघोळ करायला येतात आणि आंघोळ केल्यानंतर घरी जातात, पुन्हा आंघोळीला दुसऱ्या दिवशी येतात. पण सुंदरतेचा गर्व आहे त्या गोपींना, अहंकार झालेला आहे. अहंकाराला तळास लावण्याकरता देवलीला करत असतो. देवाने एक अद्भुत लीला केली, त्यांचे अज्ञानरूपी कपडे भगवंतानं चोरले. लक्षात घ्या एकूण एक शब्द, मनाचे कान करा. आजच्या कथेमध्ये आज सार सांगतोय सर्व मी, हो हो सर्व सार सांगणार आहे. भगवंतानं त्यांची गोपिकांचे कपडे चोरले आणि चोरले म्हणजे लपवले. आता लपवल्यानंतर गोपिका पाण्यात यमुनेच्या, निर्वस्त्र येणार काय त्या? नाही. मग त्या भगवंतासोबत काहीतरी विनंती करायला लागतात, विनंती करायला लागतात, हात जोडतात. त्या म्हणतात, ऐक मुकुंदा विनवो कितींदा. ए मुकुंदा ऐक ना, भगवंत झाडावर जाऊन बसले. ऐक मुकुंदा विनवो कितींदा, थंडगार पाणी असे वाजते थंडी, वस्त्र दे रे गोविंदा. थंडगार पाणी असे वाजते थंडी, वस्त्र दे रे गोविंदा.
हे थंडगार पाणी किती
वाजते थंडी,
वस्त्र दे रे गोविंदा. थंडगार पाणी किती
वाजते थंडी,
वस्त्र दे रे गोविंदा.
जय श्रीराम, जय गोविंद. सर्वांनी टाळी वाजवून आनंदामध्ये आनंद घ्यायचा आहे. शेवटची लीला भगवंतांनी सांगितली तरी चालेल. ऐक मुकुंदा विनू कितींदा,
ऐक मुकुंदा विनू कितींदा,
ऐक मुकुंदा विनू कितींदा,
ऐक मुकुंदा विनू कितींदा.
थंडगार पाणी असे वाजते थंडी, वस्त्र दे रे.
गोविंदा. थंडगार पाणी किती वाजते थंडी वस्त्र दे रे गोविंदा.